नमस्कार मराठी सुलेखन भाग सहामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत मागच्या महिन्यामध्ये आपण भाग पाच बनवला होता त्यामध्ये आपण श थ व क्ष ही अक्षरे पाहिली होती आजच्या या भागामध्ये आपण ट ठ ढ आणि द ही एका गटातली अक्षरं पाहणार आहोत यापैकी एक अक्षर आपल्याला लिहायला जमलं की पुढचे तिन्ही अक्षरं सहजरित्या आपल्याला लिहायला जमणार आहे त्यांचे स्ट्रोक समान आहेत पाठीमागच्या भागांमध्ये वेगवेगळे अक्षर गट आपण घेतलेले आहेत त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे त्या जाऊन आपण मागील अभ्यास पूर्ण करू मागील सुलेखनाचा सराव घेऊ शकता आजच्या भागामध्ये आपण ही चार अक्षरं पाहणार आहोत बारकाईनं लक्ष द्यायचं आहे फळ्यावर एक रेघी वही सारख्या रेषा मारलेल्या आहेत तुम्हाला ही सुलेखन लिहिण्यासाठी एक वहीचा वापर करायचा आहे जी वही सहज उपलब्ध होते एका डे कोळीमध्ये आपण लिहिणार आहोत तुम्ही व्हिडिओ बारकाईने शेवटपर्यंत पहा तुमच्या हस्ताक्षरामध्येही नक्कीच बदल झाल्याशिवाय राहणार नाही आपण पाहूया पहिलं अक्षर या अक्षर गटामधलं ते आहे ट टस लिहायचं मी खडू जो आहे तो तिरपा धरतो आहे पंचेचाळीस डिग्रीच्या अँगलमध्ये देवनागरी सुलेखनाचा पेन देखील पंचेचाळीस डिग्रीचा कट त्याच्या निबला असतोय त्यामुळं त्याने लिहिताना सेम अशाच पद्धतीने अक्षर येतं ज्याच्याकडे पेन नाही तुम्ही बॉल पेन जेल पेनिही सराव करू शकताय कटनिपचा पेन आपल्याला हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकताय तुमच्या पत्त्यावर तुमचा पेन येऊन जाईल बघा पहिलं अक्षर जे आहे ते ट कशा पद्धतीने लिहायचंय ट लिहिलेला आहे पण आम्ही इथं आता हा ट लिहित असताना सुरुवातीला मी हा छोटीशी उभी रेषा काढली त्यानंतर हा अर्धवर्तुळ काढलेला आहे आणि नंतर शीर्षरेषा म्हणजे तीन टप्प्यामध्येच ट हे अक्षर पूर्ण होते आपण पहा एक दोन तीन तीन स्टेप मध्येच ट हे अक्षर पूर्ण झालेले पहा आता ट लिहिण्याचा सराव आपण करूयात बघा उभी रेषा थोडस आडव यायचं आणि या पद्धतीने ट प्रत्येक अक्षर म्हणून लिहायचे जी मुलं वाचनामध्ये माघ आहेत त्यांचं वाचन देखील सुधारणार आहे ट ट बघा बालमित्रांनो मी ट हे अक्षर पूर्ण ओळ भरून काढलेलं आहे अक्षराची उंची पहा अक्षराची रुंदी पहा शिरशिरेषा पहा सगळे ट जे आहेत ते एकसारखे दिसत आहेत अशाच पद्धतीचा सराव आपल्याला करायचा आहे आता मी एक ओळच लिहिली आहे तुम्हाला मात्र पान भरून ट लिहायचं आहे त्यामुळं तुमच्या ट लिहिण्यामध्ये अचूकपणा येणार आहे आणि ट वर आधारितच पुढच्या अक्षरेत पहा ठ ती त्या पद्धतीने लिहायची आहेत ते कशी लिहायचे आहेत ते आपण पाहणार आहोत एक सारखेपणा इथं काय शिकायचं आपल्याला तर एक सारखेपणा शिकायचा आहे आपल्या अक्षरामध्ये एक सारखेपणा जर असेल तर त्याच सौंदर्य उठून दिसतं पहा एक लहान काढलाय एक मोठा काढलाय तर त्यानं अक्षराला सौंदर्य प्राप्त होत नाही आणि त्याचा जो स्ट्रोक आहे पहा प्रत्येक वेळी इथं लिहिताना इथं एकदम छोटीशी पातळ लाईन आली आहे पहा इथं जाड आलेली आहे हे सौंदर्य आहे देवनागरी लेखनाचं ज्या पद्धतीने लिहायचे त्याच वेणी त्याच स्ट्रोकनी त्याच क्रमाने अक्षर गिरवायचं आहे आता आपण पुढचा अक्षर पाहूया ठ सेम ट सारखंच आहे इथे घ्यायचं आहे आणि फक्त इथं जोडायचं आहे वरती ठ हा ही तीन स्ट्रोक मध्येच कम्प्लीट होता अक्षर बघा एक दोन तीन स्ट्रोक मध्ये अक्षर कंप्लीट होते बघा एक दोन तीन एक दोन तीन स्ट्रोक मध्ये ठ तयार झालेला आहे तुमच्या लक्षात येईल की टच काय करायचं फक्त हिरेषा पुढं लांबून तिचा स्पर्श झाला पाहिजे अशा पद्धतीने लिहिलं की ठ हे अक्षर तयार होत लक्षात घ्या आजच्या अक्षर गटामध्ये कोणत्याही अक्षराला उभादंडा नाहीये म्हणून अक्षराचं जे खालचं टोक आहे ते खालच्या रेषेला रेघेला टेकायला पाहिजे ही काळजी आपण घ्यायची हे हवे तरंगायला नको पहा आपण ठ लिहायचा सराव करूयात आता अशा पद्धतीने ठ हे अक्षर लिहायचं आहे पाहूया आपण कसं लिहायचं आहे ढ बघा ढ फक्त पोकळ गाठ आलेली आहे इथं क्रम लक्षात घ्या एक दोन आणि तीन चार चार स्टेपमध्ये पूर्ण होत आहेत एक दोन तीन चार स्टेप मध्ये हे अक्षर पूर्ण होते पहा एक दोन तीन चार आता ढ लिहायचा सराव आपण करूयात ढ पहा ढ हे मुळाक्षर लिहून झालेलं आहे एक सारखेपणा त्याच्याकडे बघितल्यावर असं वाटतं की ते छापलेले आहेत तुम्हीही अगदी याच पद्धतीने लिहायचे प्रत्येक मूळाक्षर पान भरून लिहायचे तोपर्यंत एक एक मुळाक्षर आपलं परफेक्ट होत नाही तोपर्यंत पुढं जाण्याची घाई करायची नाही पुढचं अक्षर घेऊयात आपण आता ड द आता द ची ही जी खालची तिरपी रेषा आहे शेपटी म्हणूयात आपण हवं तर ती रेषेच्या खाली येते पहा ती रेषेच्या खाली येते बघा किती स्टेपमध्ये द पूर्ण होतोय एक दोन तीन चार स्टेप मध्ये द पूर्ण होतोय पहा एक दोन तीन चार स्टेप मधे ड पूर्ण होतोय एक दोन तीन चार ड लिहिण्याचा सराव पाहूयात आपण द, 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 पहा भाग सहा मधील ट ठ ढ आणि द या चारही मुळाक्षरांच्या सुलेखनाचा सराव आपण या ठिकाणी पाहिला आहे या मुळाक्षरांच्या लिहिण्याचा क्रम हा देखील आपण जाणून घेतलेला आहे तुम्हीही याच पद्धतीने सराव करायचा आहे ज्या पद्धतीने अक्षर लिहायचे सांगितलेले आहेत एकरेगी वहीमध्ये अगदी तसाच सराव करायचा आहे एक एक मुळाक्षर किमान दोनशे तीनशे वेळा तरी आपलं लिहून झालं पाहिजे तेवढा सराव झाला तर एकसारखेपणा येतो आणि तरच आपलं अक्षर मोत्यासारखं सुंदर दिसतं अक्षर चांगलं होणं ही फार अवघड गोष्ट नाही पण त्याच्या मुळाशी सराव हवा तोही प्रामाणिकपणे प्रत्येक दिवशी किमान वीस मिनिटं ते अर्धा तास आपण सुलेखन केलं तर तुमचं देखील हस्ताक्षर अगदी सुंदर होणार आहे लिहिताना कंटाळा कधीच करायचा नाही कम्प्लीट आहे म्हणून पटपट पटपट पट, काहीतरी लिहून काढायचं असं अजिबात होता कामा नये प्रत्येक अक्षर लिहिताना काळजी घ्यायची आहे अर्थात ते झाल्यानंतरच तुमचं अक्षर सुंदर होणार आहे आणि तुम्हाला लिहिण्यामध्ये एकदा आनंद वाटू लागला की मग काय तुमच्या वयाही इतक्या सुंदर होणार आहेत त्यामुळं तुमच्यासोबत तुमचे पालक शिक्षक हे देखील आनंदित होणार आहेत तुमच्या सुलेखनाच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा तुमचं अक्षर सुंदर व्हावं यासाठी तुम्हाला जर सुलेखनाचे पेन हवे असतील तर दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून पेन ऑर्डर करू शकताय मागील भाग पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा व ते भागही कम्प्लीट करून घ्या जेणेकरून पुढचा प्रवास तुमचा सुखकर होणार आहे इतर विद्यार्थ्यांपर्यंत इतर मुलांपर्यंत पालक व शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा शेअर करा व्हिडिओ आवडला असेल आसे, तर लाईक करा कमेंट करा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा थँक्यू